ऊसतोड आणि वीटभट्टीसाठी बाहेरगावी कामाला जाणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्थलांतरण थांबवून त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं कार्य जालना जिल्ह्यातले शिक्षक जगदीश कुडे हे सर करत आहेत. श्रीराम तांडा या शाळेतल्या विद्यार्थ्यांची बोलीभाषा ही बंजारा, त्यामुळे या शिक्षकांनी बंजारा भाषा शिकली आणि विद्यार्थ्यांशी आणि पालकांशी संवाद साधत शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. त्यामुळे आता केवळ 25 पटसंख्या असलेल्या या शाळेत आता 150 विद्यार्थी शिकत आहेत. पाहूया याबाबतचा एक वृत्तांत. जालना जिल्ह्यातल्या मंठा तालुक्यातल्या माळरानावर श्रीराम तांडा ही 450 लोकांची वस्ती. या ठिकाणी बंजारा समाजाचे लोक राहतात. त्यांचा प्रमुख व्यवसाय शेती आणि मजुरी. कुठल्याच मूलभूत सुविधा नसलेल्या डोंगराच्या कुशीत वसलेल्या या वस्तीत मुख्यतः मजुरीसाठी बाहेरगावी जाणारे कुटुंब राहतात. ऊसतोडी आणि वीटभट्टीवर कामासाठी जाणारे हे कुटुंब कामाला जाताना आपल्या लहान मुलांना देखील सोबत घेऊन जातात. त्यामुळे ही मुलं शिक्षणाच्या मुख्य प्रवाहातून बाहेर पडतात. यावर तोडगा काढण्यासाठी इथले शिक्षक जगदीश कुडे यांनी पालक सभा बोलावली. त्यांचे विचार तांड्यावरील लोकांना पटले आणि आपल्या मुलांना सोबत घेऊन जाण्याऐवजी त्यांना शाळेत पाठवायला सुरुवात केली.
माझा मुलगा शाळा शिकून शिकून सोडलं होतं, शाळा चारलं, मग कुडे सरनं शाळेत घेतलं, म्हणजे त्याला शिक्षण भरपूर केलं आणि सर्विसला गेलं हैदराबादला, साहेब झालं. आणि इथले पोरंही 30-35 साहेबच झालेत. कोणी पोलीस झाले, कोणी साहेब झाले, कोणी इंजिनियर झाले, कोणी मास्तर झाले. आनंद झाला आम्हाला. श्रीराम तांडाचं नावच निघलं.
मी नाशिकवरून इथे आले ते वीटभट्टीच्या कामासाठी. तेव्हा कुडे सर आणि लोमटे सरांनी मला इथे शाळेत ॲडमिशन दिलं आणि तेव्हा मला मुळाक्षरही येत नव्हती, 1 ते 10पर्यंत अंक पण येत नव्हते. आणि कुडे सरांच्या मेहनतीमुळे आणि लोमटे सरांच्या मेहनतीमुळे आज मला मराठी तर वाचताच येते, पण इंग्रजीसुद्धा वाचता येते.
श्रीराम तांडा शाळेतल्या मुलांची बंजारा ही बोलीभाषा. कुडे सरांनी त्यांच्यासोबत संवाद वाढवण्यासाठी बंजारा बोलीभाषा शिकली आणि त्यांच्याशी संवाद साधला. कुडे सर श्रीराम तांडा शाळेत रुजू झाले तेव्हा शाळेची पटसंख्या होती केवळ 25. आता ही संख्या जवळपास 150 विद्यार्थ्यांपर्यंत गेली आहे. आता तर आजूबाजूच्या 14 ते 15 गावचे विद्यार्थी 10 स्कूल बसमधून श्रीराम तांडा शाळेत येत आहेत.
मी शाळाबाह्य स्थलांतरित मुलं जी आहेत त्यांच्या पालकांचा मेळावा घातला आणि त्यांना शाळेच्या आणि शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. शाळाबाह्य स्थलांतरित मुलांचे जे काही पालक आहेत, ऊसतोड कामगार, वीटभट्टी कामगार किंवा इतर जे काही कामानिमित्त रोजगारानिमित्त जातात, त्यांना समजून सांगून त्यांची मुलं शाळेत कशी राहतील यासाठी काम सुरू केलं. आणि श्रीराम तांड्यामध्ये काम करत असताना त्या तांड्यामधील बंजारा बांधवांनी मला खूप मोठी मदत केली. ते ऊसतोडीच्या कामाला सुद्धा जात होते, परंतु आपल्या मुलांना शाळेत ठेवायचे. शाळेची गुणवत्ता कळाल्यानंतर, विविध शैक्षणिक गुणवत्तापूर्ण उपक्रम राबवल्यानंतर त्यांना असं कळायला लागले की आपल्या तांड्यातलं लेकरू इंग्रजीमध्ये खडखड बोलते, वेगवेगळ्या कविता म्हणते, मराठी पुस्तक वाचते, वेगवेगळ्या गणिताच्या क्रिया करते. पालकांना आनंद व्हायला लागला आणि मग प्रत्येक पालक आपल्या मुलांना शाळेमध्ये ठेवायला लागला.
कुडे सर जे धडा शिकवला की ते आम्हाला पाठ होऊन जाते. एकदा शिकवले की डबल डबल शिकवायची गरज पडत नाही.
मुंबईतल्या let's read फाउंडेशननं जगदीश कुडे सरांच्या प्रेरणादायी कार्याची दखल घेऊन शाळेतल्या विद्यार्थ्यांना गोष्टीची पुस्तकं तसंच इतर संदर्भातले ग्रंथ असे जवळपास 50,000 रुपये किमतीचे पुस्तकं ठेवण्यासाठी एक पुस्तक स्टँड भेट म्हणून दिला आहे. शालेय मित्रमंडळाच्या माध्यमातून शाळेत वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात. शालेय पोषण आहार, पूरक पोषण आहार, नियमित वाटप, मुलांचं शिक्षण, आरोग्य, स्वच्छता, स्पर्धा परीक्षा या संदर्भात वेळोवेळी मार्गदर्शन केलं जातं. तांड्यावरील मुलांचं स्थलांतर थांबवून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं कार्य जगदीश कुडे सरांकडून अविरत चालूच आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.